होता होता तरी दादाला मुलगा आता आम्हाला ते शिवराज रमेश पवार यांचं दुःख निधन येणारा काळाचा एखाद्या घरी तरी आजाराची माया पाहिजे एकदम कुटुंब उठत नाही एकदम कुटुंबाचा प्रमुख स्थान गेल्यानंतर त्याच्यावर काय व्यक्त तिच्या कुटुंबालाच कळतं तर आम्ही एक आमचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत दादाजी ढगे दानिनीच्या ढगे यांनी तुम्हाला एक आर्थिक मदतीचा आधार म्हणून मी फुल नाही पुरायची पाकळी यानंतर तुमच्या कुटुंबाला आधार देण्यासाठी कुठं त्या कुटुंबाला कुठे सावरण्यासाठी एक आमची छोटीशी मदत आम्ही देण्याकरता या तुमच्या

म्हणजे दोन शेळ्या आणि तीन चार पिढी गेले पाणी कुठून आलं पाणी नदीत आलेली पूर्ण मालाचा पूर आलता पूर्ण ते पाण्यामध्ये म्हणजे होऊन गेले आज आपल्याला कोण येऊन भेट दिली दादाराव पाटील ढगे साहेबांनी आम्हाला येऊन भेट दिली फुलना फ्रेश ठाकरे आम्हाला मदत केलेली आहे तुमच्या मतदारसंघातला आमदार आलता की नाही कोणी राजकीय तलाटी साहेब आले सगळ्यांना सांगितलं मला कोणी दखल घेतली नाही दखल ना कोणच कोण घेतली आज दादाराव पटेल किती आर्थिक मदत काँग्रेस पक्षाच्या वतीने आमचे समाजसेवक व काँग्रेस पक्षाला उमेदवारी मागितलेले दादाराव ढगे यांच्या कन्या दामिणीदाई ढगे यांच्याकडून आर्थिक मदत देण्यासाठी शिवराज रमेश कोशाल यांच्या घरी जाऊन आम्ही पाहणी केली असता फार बिकट परिस्थिती आहे त्यांचे दोन लहान मुलं आहेत आणि सुद्धा नाही तर अशा परिस्थितीत या मतदारसंघामध्ये आमदार नसल्यामुळे आमच्या एक सामाजिक भावना आणि आर्थिक मदत मिळावी याकरिता आमच्या सर्व काँग्रेस कमिटीचे प्रतापरावजी देशमुख आहेत ढगेसाहेब त्यांचे भाऊ बाबाराव ढगे आहेत त्यांचे मावळे मामा आलेत आणि आमचे तेजाब पाटील या गावचे सरपंच आणि या सर्व हो <laughs> दादा पाटील सर्व सर्वजण या परिस्थितीचा आढावा दादा पाटलांनी जेव्हा सांगितले तर त्यांना या परिस्थितीवर मात करण्यासाठी त्यांच्या कुटुंबाला धीर देण्यासाठी आणि त्यांच्या दुःखात सावरण्यासाठी दादाराव पाटलांनी आम्हाला एक सूचना केली की के बाबा असं असं आहे या गावात आपल्याला जाऊन मदत करावीच लागते आणि आता परिस्थिती पाहिली तरी कोणत्याही शासनाचा त्यांना उप शासनाच्या कुठल्याही योजना त्यांचा लाभ मिळाला नाही त्याकरिता आपण या कुटुंबाच्या सोबत आणि या गावकऱ्यासोबत सदैव काँग्रेस पक्ष राहील याची मी या सर्व कार्यकर्त्यांना गवाई देतो आणि ह्या आताच या पवार यांना सायनाथ पवार यांच्या शेळ्या वाहून गेल्यात शेळ्या वाहून याच्यासाठी गेल्यात की या ज्या लोकांनी जे राजकर्ते आहेत त्यांनी हा नारा सरळीकरण केला नाही या निधीचा दुरुपयोग करून दुरुपयोग झाला त्यामुळं आज या परिस्थिती यांच्यावर गरीबांवर ओढण्या ओढवण्यात आले त्यांचे जनावर गेलेत बरं झालं बा मानसिक हानी झाली नाही जनावर बला गेली आणि दादराव पाटे यांनासुद्धा एकवीस हजार रुपयाची मदत केली तर त्यांना पूर्ण मदत केल्यासारखीच झाली समजा चार पिल्ले चार आणि दोन शेळ्या गेल्या म्हणजे बरोबर मदत केल्यासारखी झाली आणि त्या सर्व लोकांनी एक जाण ठेवून धुराव पाटला यांच्या समाजसेवेचा किंवा त्यांच्या काँग्रेस पक्षाच्या योगदानाची सर्वांनी ओळख ठेवा म्हणजे आठवण ठेवावी हे त्या बोलतो आणि गावकऱ्यांना जे जे काही लागेल शासकीय योजना आता यांच्या यांना यांनाही या जनावर गेले त्यांचे पण शासकीय कर्मचारी कसे असतात प्रूफ द्या आम्हाला शेळ्या मिळल्या द्या हे न करता शासनाच्याही लोकांनी थोडं पाहून गावात माहिती घेऊन करायला पाहिजे आणि तिकडे गेले ते त्या घरकुल वगैरे हो आम्ही मदत करूत हे सगळं गावातल्या आम्ही सर्व काँग्रेस वतीने आणि दादराव पाटले यांच्या परिवाराचे गव्हाही देऊन संपवतो